Kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट येथील तालुका क्रीडा संकुलामध्ये CM चषक स्पर्धेचे उद्घाटन आज दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी भाजपाचे नेते अशोक पाटील सूर्यवंशी यांच्या हस्ते संपन्न झाले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये CM चषक स्पर्धा सुरू असून किनवट तालुक्यातही भाजपा नेते डॉक्टर अशोक पाटील सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धा सुरू असून यात अनेक खेळाडू सहभागी झाले आहेत. यात kabaddi, kho kho, cricket, volleyball, badminton स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील स्पर्धा भाजपा युवा मोर्चाच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. या प्रसंगी अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळेस विद्यार्थी, पालक व नागरिक उपस्थित होते. याविषयी किनवट टुडे न्यूजला दिलेल्या काही प्रतिक्रिया.
CM चषक स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यानिमित्तानं सर्व विविध ज्या स्पर्धा होत आहेत, 14 वर्ष वयोगटाच्या सर्व वरील विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी या स्पर्धा होत आहेत. तर या स्पर्धांच्या सर्व खेळाडूंना मी माझ्या शुभेच्छा देतो. शिक्षण विभागाच्या वतीनं आणि गटसाधन केंद्र किनवटच्या वतीनं शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश खेलो इंडिया खेलो या अंतर्गत या ठिकाणी किनवट हा आदिवासी डोंगराळ विभाग आणि या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आयोजित केलेल्या या चषकामध्ये दऱ्याखोऱ्यातील आदिवासी बांधव या क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितच मुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी कौतुक करायला हवं आहे की अशा स्पर्धा त्या दरवर्षीच प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी आयोजित केल्यास खरंच मुलांचं या ठिकाणी एक ज्ञान, प्रज्ञा, त्यांच्यातलं जे आरोग्य, त्यांच्यात वीरश्री निर्माण होईल. यामधून देशाच्या सीमेवर जाणारे सैनिक सुद्धा निर्माण होऊ शकतील. म्हणून पुढे आगामी काळात होणाऱ्या सर्व मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचे चषक हे दरवर्षीच त्यांनी आयोजित करावेत. यासाठी आजच्या या नववर्षाच्या सर्व आलेल्या सर्व तुम्हा सर्व मीडियावाल्यांना, आलेल्या सर्व क्रीडाप्रेमींना, क्रीडा रसिकांना या ठिकाणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन माझं मनोगत तिथे या ठिकाणी थांबवतो.
या CM चषकानिमित्त या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या. काही दिवसा अगोदर फॉर्म भरले होते आमच्या विद्यार्थ्यांनी आणि या ठिकाणी आज हा आपला राऊंड झालेला आहे. या ठिकाणी असं वाटलं की आतापर्यंत या राज्यामध्ये, या देशामध्ये CM चषक याच्या पहिले कोणीच घेतले नाही. आतापर्यंत ही घेतली एक भाजपची सरकार.
तर यांना मी महत्त्वाचं स्थान देतो आणि भाजपामुळं या ठिकाणी क्रीडा क्षेत्रामध्ये बहुमूल्य मूल्य देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी क्रीडा जे ग्रामीण भागामधील जे विद्यार्थी आहे, खेळाडू आहे, त्यांना या क्रीडा स्पर्धामधून चालना मिळत आणि याचा बहुमूल्य पूर्ण जातो ते भाजपाला. याच्या पहिले बरेच सरकार आली, बहुमत आला, पण यांना कोणी ठेवले नाही अशी क्रीडा स्पर्धा. पण या ठिकाणी CM चषक ही बीजेपीने ठेवली, त्यांचा मी पूर्णतः धन्यवाद करतो. आणि याच्या पुढे सुद्धा अशीच CM चषक ठेवण्यात यावं, कारण ग्रामीण भागामधील जे होतकरू व क्रीडा खेळाडू वृत्तीचे विद्यार्थी आहेत त्यांना पुढे जाण्यासाठी चालना मिळावा. एवढं बोलून मी माझे धन्यवाद. जय हिंद.
नवीन वर्षानिमित्त सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन. मला तर वाटतं प्रथमच वर्ष या CM चषक होत आहे. मला तर असं वाटतं की दरवर्षी कोणताही राजकीय पक्ष असो, कोणताही असो, दरवर्षी CM चषक व्हायला पाहिजे. कारण प्रत्येक खेडा बोलतो खेड़े से या तांडे में से हर अच्छे से अच्छा खिलाड़ी अपने को उभर के आने आए. बस इतना ही बोल के मेरा दो शब्द.
CM चषक क्रीडा कला स्पर्धेच्यासाठी आपण ज्या मैदानावर थांबलेलो आहोत हे आहे तालुका क्रीडा संकुल किनवट. आणि इथे जे खेळांच्या ज्या सेवा सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं या क्रीडा संकुलाला विकसित करण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे ते म्हणजे बळीराम पाटील महाविद्यालयातील क्रीडा शिक्षक, क्रीडा संयोजक प्राध्यापक सय्यद फैयाज मुस्तफा सर, जे की नांदेड जिल्हा शारीरिक शिक्षण क्रीडा शिक्षक महासंघाचे उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे, राज्याच्या संघाचं नेतृत्व देशपातळीवर त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचे अनेक खेळाडू राष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक त्यांनी मिळवलेलं आहे. त्याचबरोबर आदिवासी किनवट तालुक्यातील पाड्या गुड्यात वास्तव्य करणाऱ्या खेळाडूंना स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या अंतर्गत पुणे येथे त्यांनी त्यांना पाठवलं आणि आज ते खेळाडू आपल्या भारताच्या काही टीमचं, काही खेळांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते आंतरराष्ट्रीय स्तरावर विदेशात देखील पोहोचलेले आहेत. खऱ्या अर्थानं आज होणारी स्पर्धा म्हणजे त्यांना एक आदरांजलीच अर्पण करत आहोत. त्यांच्या जाण्यानं किनवट तालुक्यातील ज्या काही या क्रीडा विभागावर जे दुःख कोसळलेलं आहे त्यामधून खऱ्या अर्थानं सावरायला यांना बराच कालावधी जाईल आणि आजच्या ह्या स्पर्धा खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली अर्पणच या ठिकाणी होत आहे. खेलो इंडिया खेलो उपक्रमाच्या अंतर्गत CM चषक तालुकास्तरीय क्रीडा व कला महोत्सवाच्या कार्यक्रमाला तालुका क्रीडा संकुल किनवट येथे आज सुरुवात झालेली आहे. किनवट आणि माहूर दोन्ही तालुक्यातील खेळाडूंसह सीमेवरच्या विदर्भातील, यवतमाळ जिल्ह्यातील खेळाडू पण यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अत्यंत चांगल्या अशा वातावरणामध्ये इथे सहभागी झालेल्या खेळाडूंनी आपल्यातील कला कौशल्य, प्रज्ञा, प्रतिभा विकसित करण्यासाठी त्यांना हे मुक्त असं हा मंच इथे उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये मैदानी स्पर्धा आहेत, कबड्डी, व्हॉलीबॉल, इतर जे सगळे इव्हेंट्स आहेत ते पण होत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमधील प्रज्ञा प्रतिभेला प्रफुल्लित करण्यासाठी त्यांच्यात असणारी कला कौशल्य, चित्रकला, गीत गायन, नृत्य, संगीत या पण विविध अशा स्पर्धा आहेत. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊन खऱ्या अर्थानं या स्पर्धा यशस्वी करत आहेत. धन्यवाद.
पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या उपलब्धीच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने युवांमध्ये क्रीडा आणि त्यांचे गुण अवगत म्हणजे वाढवावे यासाठी देशातील सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने सुद्धा ही क्रीडा स्पर्धा आणि कला महोत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेला आहे. किनवट माहूर विधानसभेचे नेते डॉक्टर अशोक पाटील सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही क्रीडा स्पर्धा या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न होत आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कबड्डी, खो खो, क्रीडा, क्रिकेट, व्हॉलीबॉल, त्यानंतर रनिंग 400 मीटर, 100 मीटर, चित्रकला, रांगोळी स्पर्धा यामध्ये अनेकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला आहे आणि युवांमध्ये एक क्रीडेविषयी आवड निर्माण व्हावी आणि खेळाविषयी त्यांच्यामध्ये जागृती वाढावी या दृष्टिकोनातून युवांना संघटित करण्याच्या माध्यमासाठी युवांना संघटित करण्यासाठी या खेळाचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी जे जे काही उपस्थित आहे त्या सर्वांचे मी इथे आभार व्यक्त करतो आणि या सर्व क्रीडा स्पर्धेमध्ये 9 वर्षाच्या निमित्ताने सर्व जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होत हीच या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.